ठाणे शहर जिल्हा किसान काँग्रेसचे अध्यक्ष ऋषिकेश तायडे यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र सरकारच्या वीज बिल वाढ, युनिट दरवाढ आणि ठेव बिलांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. किसान काँग्रेसला अनावश्यक आणि अतिशय जास्त भार देणारे हे वीज दरवाढ वाटत असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. ऋषिकेश तायडे यांनी सरकारच्या निर्णयावर तीव्र शब्दात टीका केली. यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबांवर होणारा वित्तीय तणावावर प्रकाश टाकला. लोकांना या वाढीव बिलांचा भरणा करण्यात खूप अडचणी येत असल्याकडे यावेळेस त्यांनी लक्ष वेधलं.
ठाणे शहर जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथे या महावितरणच्या इथे आम्ही आज आंदोलन करत आहोत. आपल्याला माहिती असेल की प्रत्येक युनिट मागे यांनी बिल वाढवलेले आहे. तसंच हे दरवर्षी डिपॉझिटच्या नावाने हे गफला करत आहेत. त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करतोय आणि येत्या जर 10 दिवसात जर यांनी हे जर याच्यावरती उपाययोजना केला नाही, तर जर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जो हा महावितरणचा जो गेट आहे, या गेटला किसान काँग्रेस टाळा लावल्याशिवाय गप्प बसणार नाही.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.